तर आज माझा बड्डे आहे आणि आता आम्हाला कोर्टात आज तारीख आहे. तर आता म्हटलं चला जाऊ द्या, सगळेच आलेले आहे आणि चला म्हटलं अकरा वाजलेत, आता चाललो आम्ही आता कोर्टामध्ये. ती कोमलची गाडी पण, प्रीतम बबली पण सगळे, फक्त पप्पा घरी आहे. पप्पाचं नाव नाही म्हणून पप्पा घरी आहे. तर चल किट्टू, किट्टू चल, किट्टूला पण घेऊन चाललो. चल दादा, दादा दादा चल. तर बघा दोन गाड्या, आता किती वेळ होतोय आणि किती नाही काय माहिती कोर्टामध्ये. चल दादा, दादा चल, दादा चल. तर आता निघालो तर आम्ही आता कोर्टात. चला किती वेळ लागतोय आणि किती नाही. कुणीच काय खाल्लं नाही ना, ना बबलीनं ना काय. किट्टूचं दूध. हा चला चालेल.
ओके.
कोर्टामध्ये इथं बघतो हॅपी बर्थडे टू. म्हणलं हॅपी बर्थडे आपला इथं जाणार आहे आज कोर्टामध्ये दिवसभर.
आज इथे कोर्टात बर्थडे.
कोर्टामध्ये जाणार.
इकडे काही दिसत नाही.
हा कोर्टामध्ये आम्ही
डोक्याला ताप काय पण.
तेच ना, सगळ्यालाच यावं लागतं पूर्ण, एवढ्या जणांना यावं लागतं आम्हाला सगळ्यांना. किट्टू सगळं, कारण की अख्खा दिवस जातो ना, त्याच्यामुळे किट्टूला पण ठेवावं लागतं.
म्हणे घ्यायचं नाही म्हणे. तर
बघा सगळे उभे आहेत, बॉबी, कोमल, अख्खे. मम्मी कधीच्या येऊन थांबल्यात, विशाल. आणि असं थांबावं लागतं आम्हाला बगर जेवणाचं वगैरेच. हॅलो, आम्ही कोर्टातून सगळेजण. मला फोन करा ना हो. चला निघालो आता जण. आय माझा मा पुढचा कॅमेरा होता. चला बाय बाय करा, बाय बाय. हा चला बाय बाय. बरं आ, चांगला सेलिब्रेट केला बरं ते माझा कोर्टातच झाला आमचा. हा जा जा हा जा
चला.
फोन कर.
चल बेटा, चल बेटा, पा दे मला, पा दे.
हा
हा.
काय बोलले?
बॅग आहे तुझी.
हा हा माझी बॅग
ए सोना, आम्ही जाऊ का ले?
चला.
आम्ही जाऊ का? आई आईला घेऊन जाते मी. तू थांब इथं.
बाई, ऊन लागेल त्याला.
आ?
ऊन.
ऊन. ओईत कुठे? ओईत ओईत कुठे?
रोहित कुठे आहे, रोहित?
ओईत कुठे? माझी शहाणा बाळतो, माझी शहाणी पप्पी.
चला जा जा, बाय चल. तर आम्ही क- आलो लवकरच आज कोर्टामधले आमचे लवकरच कामं झाले पटकन. म्हणजे घरी जेवण पण बनवलं होतं, मी प्रियाच्या इकडेच होतो ना आम्ही, तिकडनंच तसेच सर्व गेलेलो. तर आता लव लवकर काम झालं.
हा ना, बरं झालं. तर कसं आहे माहिती का, लवकर काम झालं, पण अं, लय टाईम लागतो कधी कधी पण.
हा ना, हा ना, लय टाइम लागतो ना. आणि किट्टू होता सांगते असते ह्या टायमाला ऊन, बापरे ऊन तर
हा, मी तर घरीच असतो किटलं खेळ हे करायला खेळ.
हा ना, सगळे चालायले. आणि मग मी काय केलं माहिती आहे का, जेवली आम्ही, घरी गेली पटकन खिचडी टाकली, बबली प्रीतम आलेले तसेच आणि कोमल ते सगळे तिकडनंच गेले. बॉबी, कोमल, कोमलची सासू वगैरे सगळे गेले आणि आम्ही आलो घरी. मग मी पटकन खिचडी वगैरे बनवली. खिचडी प्रीतमनं बबलीनं खाल्ली, ते गेले. मी ऑफिसला आली. थोडेसे थोडेसे आमचे कामं झाले पप्पाचे आणि माझे.
हा ना.
आणि आता आपण काय हो, मला असं वाटतं बबलीला साडी घ्यायला जावा.
हा बरोबर आहे. पण चल ना जाऊ ना.
काय करते, जाऊ ना, सातच वाजलेत. काय नाही मग आता घर.
सात वाजले जाऊन येऊ चल.
हां, विशालनं बाळाला झोपू घातलंय थोडंसं, तर बोलला झोपलाय किट्टू, आता उठन तो.
ती प हां.
तर विशालला बोलली त्याला काही खाऊ घाल, काही कर. आणि मग काय सात वाजलेत.
जाऊन येऊ लवकर जाऊन.
हा, उन्हाचं पण मला जायला वाटत नाही.
नाही तर उन्हाचं तू काही निघत नाही बाहेर.
आणि
तर आता संध्याकाळी जाऊ जाऊन येऊ आता.
हा ना, तेच ना.
सात वाजले आताशी.
मग तिला म्हटलं एक साडी घ्यावा, सातव्या महिन्याचा कार्यक्रम आहे ना.
आठ वाजेपर्यंत मग येऊ. हां.
तर तिने तिची घेतली, शिवलं पण ब्लाऊज. आणि मग आईची पण असते ना.
हा मग आईच्या असते ना आई बापाची.
तर काय आईची हिरवी असते का दुसरी कलर पण असतोय, जरा कमेंट करून मला सांगा. मला काही एवढं माहिती नाही. हा,
पण हिरवीच असते मला असं वाटतं.
हिरवीच असती काय हो, मला काय एवढं माहिती नाही.
हां.
म्हणजे मला एवढं काय, माझं आता पहिल्यांदाच हे आहे ना सगळं.
नाही हिरवीच असते, हिरवीच असते.
माझी आई होती तर मला सांगत होती सगळं. काही नाही, मी कोणाला विचारत पण नाही.
मला तेच वाटतं हिरवीच असते.
हिरवीच असते का?
हां.
पण आता ते कमेंट करून कधी सांगतील मला, तोपर्यंत साडी घ्यायची.
हां ते पण आहे.
मग मग आज साडी घ्यायला जाणार आपण, उद्या ब्लॉक पडणार, मग ते कमेंट करून कधी सांगतील.
<laughs>
पण बघू आता कुठला कलर असतो. आता हिरवा तर ती घालणार आहे सासरचा, मग आईचा पण हिरवाच असतोय का?
हां. काय आता काय माहिती आता.
नाही विचारायला लागेल. नाही आपण काय नाही असं, पण घेते हिरवीच.
हिरवीच घे.
हं, चालेल मग.
पण चांगली घेऊ जरा.
हां, तिला काय कुठली पण चांगलीच वाटती साडी.
हां.
तेच ना. तर चला मग आता जातो साडीच्या दुकानात. लवकरच जाऊन घरी परत जेवण पण बनवावं लागेल. जेवणाचं लय टेन्शन असतं माझ्या मागे.
आता त्या किटू पण किटूला सांभाळावं लागतं.
हा ना, त्यानं तर आज काय केलं माहिती आहे, जाऊ दे आता तुम्हाला पुढच्या टायमाला सांगेल काय त्याने मस्ती केली तर. हा, आणि पळत पळत आला आणि सांगतोय बाबा बाबा.
<laughs>
<laughs> मसाल्यासाठी मी पाच सहा किलो पप्पानी कांदे कापले. सकाळीच तो उठन आणि त्याच्या डोळ्यात जातं ना, मग पप्पानी सकाळी उठून सातलाच ते कामं केले, आवरून सगळं आंघोळ वगैरे करून बसले बाल्कनीत.
हा कांदा सगळा सुकून ठेवला.
आज सुकून ठेवला. आणि आज आम्ही थोडंसं बसलो हॉलमध्ये पिक्चर बघत.
आणि
किट्टूनं काय केला माहिती आहे, कांदा बाल्कनीतून सर्व खाली फेकला आणि लवकर लवकर आला, बाबा बाबा कांदा, बाबा बाबा कांदा.
बाल्कनी बाल्कनीत वाळट.
मी म्हटलं अहो याने कांद्याची वाट लावली वाटते सगळ्या.
मी म्हणलं कांदे फेकले वाटतं.
बघतो तर सगळं सांडावलं. परत त्याच्यामुळे मसाला थांबल्या गेला. आता उद्याचा परवाल झाला, कारण की आज आता दोन दिवस तर कांदा वाळायला लागेल.
मग आता दोन दिवस लागतोच कांदा वाळायला.
आ कारण की तेवढा मूठ भरून भरून मूठ भरून भरून अख्खा दिला खाली टाकून.
आणि वारण वावधान कमी का?
आ आणि वारा वादन काल होतं तर जास्त सुकला नाही. आणि मग दोन दिवस सुकला होता. मला वाटलं आज आता मी उद्याला मी लगेच हे झाला का हे करेल, मसाला बनवेल, कारण पाऊस येईल तर मसनी पण बंद होतील. कारण तुम्ही पण रेसिपी बघितली असती, मी रेसिपी तर दाखवणार आहे, तुम्ही पण तसा बनवला असता.
हां.
पण जाऊ दे, तसं काही हे करू नका. मागच्या महिन्या वर्षी पण मी चांगलाच बनवलेला आहे, ते पण बनवू शक बघू शकतात माझा ब्लॉग तुम्ही मागच्या वर्षाचा. आता पण तसाच बनवणार आहे. पण काय झालं माहिती आहे, हा मी ते सर्व सर्व दाखवणार, सर्व दाखवणार, कारण की ते जाऊ द्या, ते त्या पुढच्या ब्लॉकामध्ये बोलल मी.
आणि मसाले किती किती घेतले दोन ते सर्व सांगा ना.
आता निघते मी साडी घ्यायला, कारण की खूपच खरंच खूप ऊन झालंय, म्हणजे गरमी झाली. हा, सात वाजले तरी पण एवढी गरमी. चल
चला ठीक.
सगळे ग्रीन कलर आहे. बघू कुठला पसंत आहे. बघ, ही हिरवा कलर मला पसंत आलाय. बघूया तुला कुठला पसंत येतोय. तसं हा पण आवडलाय मला, हा पण छान आहे, हिरवाच आहे, काठ वगैरे. हिरव्या कलरमधून मला हा पसंत आला. बघूया आता तिला येते का. पण खूप छान आहे, कपडा पण चांगला आहे, मटेरियल बी चांगले आहे आणि हिरवाच घेतला मी. तर बघूया. तर चला मी साडी घेऊन आले आता बबलीला आणि खूप लेट झाली, खूप म्हणजे साडेनऊ वाजले आणि माझं बाळ तोपर्यंत थांबलं.
बोल.
बोल. हा, आईस्क्रीम आणली माझ्या किट्टूला. तर चला आता हा ब्लॉग मी इथेच एंड करते. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा.
बाबा
हा हा, आणि खूप खूप प्रेम द्या खरंच मम्मीला.
हा.
बोल, एवढं प्रेम द्या.
बोल.
गेम.
हा, एवढं प्रेम.
हा. <laughs>
चला.